वा मित्रांनो, आयुष आणि अनिकेत पडता पडता वाचलेले आहेत. तुम्ही पण अशी मस्करी करू नका. अनिकेत खूप मस्ती करतो आणि आयुष पण खूप मस्ती करतो. हे दोन मुलांसारखे मुलांसारखे तुम्ही मस्ती करू नका, नाही तर तुम्ही पण अशा दगडावरून सटकू शकता. आयुषला एक एकाचा नाही तर विकतचा बुक्का द्यावा लागेल.
तुला मारे ना नाही आयु.
चल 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 चल, पाऊस येऊ राहिला.
पाऊस लय येणार आहे आपल्याला जाताना.
चला चला चल चल चल.
पाय सटकला असता ना दगडावर असता पाऊस
आयुष न तो पडला असते.
पडलो असतो दगडावर तिथनं.
तुझं नुसतं तोंड हाणणार तू. घरी चल आई.
चल ना तू काय चिडतो.
किती लाडात आला.
गप रे मी हा.
हे बघा, आयुष रडायला लागायला बघा मित्रांनो, आयुष कसा रडतोय हे बघा.
नसू द्या.
हे बघा, आयुष म्हणतोय राहू जंगलातच राहू द्या.
आई, असं खाली दगडावर चाललं होतं आम्ही.
आयुष रडत आहे. आयुषची आजी काळजी करत आहे.
पाय
चल काय नाही होत, चल चल चल, कोण नाही बोलत. अय माय गप बघ. चला चला मित्रांनो, हे बघू शकता वायरिंग गेलेली.